मैं भी मर जाता तो अच्छा होता, हे वाक्य आहे मसूद अझहरचं. मसूद अझहर भारतीय संसद हल्ला, उरी आणि पुलवामा हल्ल्याचा मास्टरमाइंड मसूद अझहर, जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलेला मसूद अझहर. याच मसूद अझहरला भारताला नाईलाजानं सोडून द्यावं लागलं होतं. आज त्याच मसूद अझहरला मरण हवंय. भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून बहावलपूरमधलं मसूदचं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलंय. बहावलपूरमधलं हे ठिकाण मसूदच्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय होतं, पण हेच ठिकाण भारतानं केलेल्या कारवाईत गाडलं गेलंय. बहावलपूरचं हे दहशतवादी तळ मसूदसाठी किती महत्त्वाचं होतं, मसूद अझहर कोण आहे आणि भारताने केलेल्या या हल्ल्यामुळं मसूद अझहरवर मैं मर जाता तो अच्छा होता असं म्हणण्याची वेळ का आली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभिडू. बहावलपूर हे पाकिस्तानातलं बाराव्या नंबरचं मोठं शहर आहे. बहावलपूर भारत पाकिस्तान इंटरनॅशनल बॉर्डरपासून शंभर किलोमीटर आणि लाहोरपासून चारशे किलोमीटर अंतरावर आहे. इथेच अठरा एकरात जमिया मस्जिद सुभान अल्लाह बांधण्यात आली आहे. या मशिदीला उस्मान ओ अली कॅम्पस म्हणूनही ओळखलं जातं. इथे सहाशेहून जास्त विद्यार्थ्यांसाठी मदरसा, जिम, स्विमिंग पूल आणि घोड्यांचे तबेले असल्याची माहिती मिळते. ही मशीद फक्त दाखवण्यापुरतीच धार्मिक संस्था आहे, पण हा जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांचा मोठा अड्डा होता. दोन हजार दोनला पाकिस्तानात जैश ए मोहम्मदवर बंदी घालण्यात आली. त्यामुळे मसूद अझहरकडून अल रहमत ट्रस्टमार्फत दहशतवादासाठी फंडिंग गोळा केलं जात होतं. दोन हजार अकरा नंतर मशिदीच्या परिसरात असलेल्या कॉम्प्लेक्सचं रूपांतर दहशतवादी अड्ड्यात झालं. या अल रहमत ट्रस्टमार्फत मिळालेल्या पैशातूनच हे दहशतवादी ठिकाण उभारण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. हे दहशतवादी तळ पाकिस्तानच्या थर्टी वन कॉप्स लष्करी छावणीपासून खूप जवळ आहे. या छावणीत पाकिस्तानी लष्कराचं जवळपास तीस हजारांचं सैन्य आहे. इथूनच इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच I S I या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेकडून दहशतवादी गटाला सगळ्या सूचना आणि माहिती पुरवल्या जात असल्याचं सांगण्यात येतं. गेल्या दहा वर्षात या ठिकाणी सतत इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यात आलं. सुभान अल्लाह मशिदीतून दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणं, त्यांचं ब्रेन वॉश करणं आणि फंड गोळा करणं ही कामं केली जायची. या मशिदीत दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्यासाठी मोठा शस्त्रसाठाही ठेवण्यात आला होता. इथूनच जैश ए मोहम्मद संघटनेनं गेल्या दोन दशकांपेक्षा जास्त काळात अनेक दहशतवादी आणि भारत विरोधी कारवाया केल्या. पण या संघटनेचा म्होरक्या मसूद अझहर आहे कोण ते बघूयात. बहावलपूरमध्ये आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मसूद अझहर कराचीला गेला. कराचीतल्या जामिया इस्लामिया बिनोरी मशिदीमध्ये तो इस्लामचं शिक्षण घ्यायला लागला. इथं त्याचा संपर्क हरकत उल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेच्या दहशतवाद्यांशी झाला. या दहशतवादी संघटनेत पाकिस्तानी आणि अफगाणी तरुणांसोबत आखाती आणि आफ्रिकन देशातले बरेच तरुण होते.
त्यांच्यासोबतच मसूदचं ट्रेनिंग झालं आणि हळूहळू तो हरकत उल मुजाहिद्दीनमध्ये प्रमुख दहशतवादी झाला. त्यानंतर मसूदनं यू ए ई आणि आफ्रिकन देशांमध्ये प्रवास करून फंडिंग जमवलं. मग फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मसूद अझहर काश्मीरमध्ये आला. इथं त्यानं बऱ्याच ठिकाणी गुप्तपणे भारताविरुद्ध भडकाऊ भाषणं केली. त्यामुळे तो भारतीय लष्कराच्या रडारवर आला. त्याचवेळी दोन दहशतवाद्यांसोबत एका वाहनातून जात असताना भारतीय सैन्यानं त्याला पकडलं. मसूद अझहर हरकत उल मुजाहिद्दीनचा महत्त्वाचा कमांडर होता. त्यानं आत्तापर्यंत आपल्या प्रक्षोभक भाषणांतून बऱ्याच तरुणांना रिक्रूट केलं होतं. पाकिस्तानमध्ये हरकत उल मुजाहिद्दीनचा प्रचार करण्यात त्याचा मोठा हात होता. पण भारतानं त्याला पकडल्यावर हरकत उल मुजाहिद्दीनला मोठा धक्का बसला होता. हरकत उल मुजाहिद्दीनला कुठल्याही परिस्थितीत मसूद हवा होता, म्हणूनच त्याच्या सुटकेसाठी त्यांनी मोठा प्लॅन बनवला. चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला हरकत उल मुजाहिद्दीन दहशतवादी संघटनेच्या पाच दहशतवाद्यांनी इंडियन एअरलाइन्सच्या एका विमानाचं अपहरण केलं. हे विमान काठमांडूहून दिल्लीला जात होतं आणि त्यात एकशे नव्वद प्रवासी आणि कर्मचारी प्रवास करत होते. अपहरणानंतर विमान अमृतसरला थांबवण्यात आलं, पण काहीच कारवाई न झाल्यामुळं तिथून विमान लाहोरला नेण्यात आलं. लाहोरमधून विमानानं उड्डाण केलं आणि ते दुबईला उतरलं. मग दुबई मार्गे शेवटी विमान अफगाणिस्तानातल्या कंदहारला नेण्यात आलं. कंधारवर तालिबानचं नियंत्रण होतं. प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यासाठी दहशतवाद्यांनी भारत सरकारपुढे मसूद अझहर, अमर शेख आणि मुश्ताक अहमद झरगर या तीन दहशतवाद्यांना सोडण्याची मागणी केली. भारत सरकारनं या अपहरणात अडकलेल्या प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका पत्करून ही मागणी मान्य केली. एकतीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला भारत सरकारनं तिन्ही दहशतवाद्यांना कंधारला नेऊन त्यांच्या ताब्यात दिलं आणि दहशतवाद्यांनी प्रवाशांची सुटका केली. त्यानंतर एका महिन्यातच एकतीस जानेवारी दोन हजारला मसूद अझहरनं जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेची कराचीत स्थापना केली. या संघटनेचा मुख्य उद्देश काश्मीरला पाकिस्तानमध्ये सामील करण्याचा आहे. संघटनेच्या भारताविरोधात कारवाया करण्या अगोदर तो अफगाणिस्तानात जाऊन दहशतवादी ओसामा बिन लादेनला भेटला. जैश ए मोहम्मद संघटनेला पाकिस्तानच्या I S आयनं पाठबळ दिलं. आत्मघाती हल्ल्यांसाठी दहशतवाद्यांना ट्रेनिंग देण्यात आलं. मग एप्रिल दोन हजारमध्ये जे ई एमच्या एका सतरा वर्षाच्या दहशतवाद्यानं स्फोटकांनी भरलेली एक कार श्रीनगरमधल्या आर्मीच्या मुख्यालयात घुसवली. तिथं घडलेल्या स्फोटामध्ये चार सैनिक शहीद झाले. पुढे डिसेंबर दोन हजार अकरामध्ये जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी भारताच्या संसदेवर हल्ला केला. या हल्ल्यात चौदा लोकांचा मृत्यू झाला होता. पुढे जानेवारी दोन हजार सोळामध्ये जे ई एमच्या दहशतवाद्यांनी पठाणकोट एअरबेसवर हल्ला केला. त्यात भारताचे तीन सैनिक शहीद झाले. त्याच वर्षी सप्टेंबर दोन हजार सोळाला उरी इथल्या भारतीय लष्कराच्या तळावरही जे ई एमच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याला उत्तर म्हणून पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशतवादी तळांवर भारतीय सैन्यानं सर्जिकल स्ट्राईक केला होता. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये दहशतवाद्यांनी सी आर पी एफच्या ताफ्यावर हल्ला चढवला. यामध्ये सी आर पी एफचे चाळीस जवान शहीद झाले. या हल्ल्याची जबाबदारीही अझहरच्या जे ई एमने घेतली. मे दोन हजार एकोणीसमध्ये युनायटेड नेशन्सनं अझहरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं.
पण तरीही पाकिस्ताननं त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. सध्या तो पाकिस्तानी मिलिटरीच्या संरक्षणाखाली असल्याचं सांगितलं जात आहे. पण पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने दहशतवादी आणि त्यांच्या बंकर्सना नेस्तनाबूत करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं. सात मेच्या मध्यरात्री भारतानं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या मुख्य भूमीत मिसाईल्सचा मारा करत बहवालपूरमधल्या सुभान अल्ला मशिदीतल्या दहशतवादी तळावर हल्ला केला. या मशिदीमधलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उद्ध्वस्त झालंय. तसंच या हल्ल्यात मसूद अझहरच्या कुटुंबातल्या दहा जणांचा मृत्यू झाला असल्याचंही सांगितलं जात आहे. यामध्ये अझहरची मोठी बहीण, तिचा नवरा, त्याचा भाचा, भाच्याची बायको तसंच त्यांच्या चार मुलांचा यामध्ये मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच अझहरच्या आणखी चार साथीदारांचाही या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं माध्यमांकडून सांगितलं जात आहे. यानंतरच मसूद अझहरनं मैं भी मर जाता तो अच्छा होता असं विधान केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं बहावलपूरमध्ये हल्ला करत जैश ए मोहम्मदचा मोठा तळ उद्ध्वस्त केलाय. यामुळे पहलगाम आणि त्याच्या आधी झालेल्या हल्ल्यांचा बदला घेत भारतानं मसूद अझहरचे इरादे ठेचल्याचंच सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.